एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाने एस टी प्रवर्गात समावेश करा अशी मागणी केल्यानंतर आता आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरलेला आहे. आपण सध्या आहोत नांदेडच्या हदगाव येथे. आपण पाहू शकतो की आदिवासी समाजाने अशा पद्धतीने भव्य मोर्चा काढून बंजारा समाजाच्या मागणीला तीव्र विरोध केलेला आहे. नांदेड जिल्ह्यात तालुक्याच्या ठिकाणी अशा पद्धतीने मोठ्या संख्येने मोर्चे निघत आहेत. बंजारा समाजाने एस टी प्रवर्गात समावेश करा अशी मागणी केली आणि त्यांनी देखील मोठ्या प्रमाणात मोर्चे काढले होते, परंतु आता त्यांना प्रत्युत्तर म्हणून अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज मोर्चे काढत आहेत. हदगावमधले हे दृश्य आपण पाहू शकतो की हजारोच्या संख्येने आदिवासी बांधव रस्त्यावर उतरलेले आहेत आणि हदगाव कशीमुळे हा मोर्चा त्यांनी आज काढलेला आहे. एकंदरीत पाहिलं तर नांदेडमध्ये बंजारा आणि आदिवासी समाज यांच्यामध्ये कुठेतरी आता वाद निर्माण होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे आणि आदिवासी समाज अशा पद्धतीने मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरून बंजारा समाजाच्या मागणीला प्रखरपणे विरोध करताना दिसत आहे.
सर्व आदिवासी बांधवांना गाडीच्या आजूबाजूला बसा. सर्व आदिवासी बांधवांना गाडीच्या आजूबाजूला खाली बसा. सर्वांनी खाली बसून घ्या. आता व्यवस्थित आपल्या आदिवासी समाजाचे लाडके नेते संतरावजी टाकरे साहेब.
बायनाचं चालायचं.
सर्व समाज बांधवांना विनंती आहे, आपण सर्व समाज बांधवांना विनंती आहे, आपण डॉक्टर साहेबांना ऐकण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. त्यामुळे आपल्याला शिस्तीमध्ये हा मोर्चा आणि निवेदन त्या ठिकाणी.